नमस्कार मित्रांनो, मी संदीप वानखडे. आज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध मराठीतील विषय आपण इथे घेऊन आलेलो आहे. तद्वतच तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे. आज या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की वॅक्सिनमुळे काय समस्या झाल्या आणि तुम्हाला घाबरण्याचं कारण आहे की नाही आहे. बघा, दिवस होता 21 एप्रिल 2021चा. ब्रिटनचा नागरिक जेमी स्कॉट याने लस घेतली. लस घेतल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये रक्ताच्या गाठी झाल्या आणि जेव्हा त्याला कळलं की लस घेतल्यामुळे या सगळ्या समस्या मला होत आहे, तर त्याने ब्रिटनच्या न्यायालयामध्ये धाव घेतली एस्ट्राझेनिका या कंपनी विरोधात. आता ही जी एस्ट्राझेनिका कंपनी कोण आहे, कुठली आहे, तर ती ब्रिटनची कंपनी जे vaccine बनवते आणि भारतामध्ये सुद्धा सिरम इन्स्टिट्यूट या कंपनीशी टायअप करून या कंपनीनी आपली कोवैक्सीन बनवली होती. भरपूर केसेस अशा झालेल्या आहेत ब्रिटनमध्ये की ज्यांना थ्रोम्बोसायटोपिनिया TTS हा आजार झालेला आहे. हा आजार म्हणजे काय, तर या आजारामध्ये व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्ताच्या गाठी होतात आणि रक्ताच्या गाठी झाल्यामुळे हार्ट अटॅक किंवा ब्रेन हॅमरेज होऊ शकतो. आता हा आजार बघितला तर खूप डेंजर असा वाटतो, पण या आजारांचा सुद्धा इलाज अवेलेबल आहे आणि म्हणून घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि भारतामध्ये मिळालेल्या सर्वेमध्ये 10 लाख लोकांपैकी 0.0006 इतक्याच लोकांना हा आजार होऊ शकतो. आणि जर का हा आजार झाला असेल तर लगोलग तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, त्याची तुम्हाला ट्रीटमेंट सुद्धा देण्यात येणार आहे. पूर्वी भारतामध्ये जेव्हा आपण लस घेतली होती त्या लसमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो देण्यात आला होता, परंतु आचारसंहितेच्या कारणावरून आता हा वॅक्सिनवरचा फोटो काढण्यात आलेला आहे. एस्ट्राझेनिका या कंपनीने अगोदर हे मान्य केलं नव्हतं की यांच्या वॅक्सिनमुळे अशा काही समस्या उद्भवू शकतात, परंतु जेव्हा संशोधन झालं आणि संशोधनाअंती या कंपनीने अशी कबुली दिलेली आहे की काही लोकांमध्ये हे प्रमाण होऊ शकतं. आता हे प्रमाण खूपच कमी आहे आणि म्हणून यालाच पकडून सर्व लोकांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. म्हणून आपल्याला असं वाटेल की अरे मी घेतलेले तर मला होणार आहे, नाही. इन जनरलमध्ये जिथं vaccine घेतलेली होती तिथं खाज येणे, पोट दुखणे, मळमळ करणे, चक्कर येणे हे आजार होऊ शकतात, परंतु थ्रोम्बोसायटोपिनिया सारखा आजार उद्भवणे हे खूप रेअर आहे आणि म्हणून प्रत्येक नागरिकाने घाबरण्याचं कारण नाही आहे. जर तुम्हाला अशी काही लक्षणं दिसून येत आहेत, चक्कर येत आहेत, मळमळ येत आहेत किंवा तुम्हाला अजूनही डॉक्टरने काहीतरी प्रिस्क्राईब केलं आहे, तर लगोलग तुम्ही ट्रीटमेंट घेणे चालू करा. या आजारातून बाहेर पडणे अगदी सोपे आहे. आणि म्हणून संपूर्ण भारतामध्ये, इव्हन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकांमध्ये भरपूर गैरसमज आहेत आणि पसरवण्यात आलेले आहेत की कोवैक्सीन घेतल्यामुळे हार्ट अटॅकच येतो. नाही, ही vaccine घेतल्यामुळेच आजार होईल असं बिलकुल नाही आहे. खूप कमी लोकांमध्ये हे लक्षणे दिसून आलेले आहे आणि म्हणून तुम्हाला योग्य ट्रीटमेंट घेऊन आणि योग्य प्रकारे तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा आणि be positive. Thank you for watching.